हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच सत्तावीस ऑगस्टच्या भागामध्ये प्रिया आणि सायली बोलत असतात. तेव्हा प्रिया तिला म्हणते, नाही सांगत का तुला अर्जुन काय? हे बघ ना, अर्जुन आज लंचला बाहेर गेला आहे हे मला माहीत आहे, पण तुला नाही माहीत. अगं खरं तर आम्हीच लंचला जाणार होतो, पण अर्जुनला अचानक लंच मीटिंगला जावं लागलं. मी त्याला म्हटलं काही हरकत नाही अर्जुन, काम आधी, आपण नंतर कधीतरी जाऊ. आम्ही ना एकमेकांना सगळ्या अपडेट देत असतो. मग सायली प्रियावर चिडते आणि म्हणते, बोल तुला काय हवंय ते, मला माहिती ते ऑफिसमध्येच असणार. मित्रांनो, मग सायली अर्जुनचा डब्बा घेऊन जात असते. तेव्हा प्रिया म्हणते, अर्जुन आता रेनबो कॅफेमध्येच असेल, मला माहीत आहे गं, उगाच तुझा हेलपाटा नको ना म्हणून सांगते. तेव्हा सायली म्हणते, तुझे सल्ले तुझ्याजवळच ठेव. मग प्रिया म्हणते, मग चल दोघीही जाऊयात, बघूया अर्जुन ऑफिसमध्ये आहे का, तिथेच कळेल काय खरं आणि काय खोटं ते. तेव्हा सायली म्हणते, ठीक आहे मग चल, म्हणजे तुलाही कळेल ते ऑफिसमध्येच आहेत. मित्रांनो, मग दोघीही ऑफिसला जायला निघतात. आता इकडे महिपतच्या माणसाने त्याला पैसे आणून दिलेले असतात. तेव्हा महिपत त्याला म्हणतो, एवढेच? अरे तुम्ही वसुली करायला जाता का फक्त मोबाईलवर रिळा बघताय? जा आता निघ इथून. मग तो वसुली करून आलेला माणूस निघून जातो. इतक्यात महिपतला त्या राजकारणी व्यक्तीचा फोन येतो. तेव्हा महिपतला कळतं की आश्रमवरचा स्टे उठला आहे. मग महिपत खुश होतो आणि म्हणतो, तुमच्या तोंडात साखर नाही साहेब. तुमच्या तिजोरीत फ्लॅटचे नवीन पेपर येऊ द्यात आमच्याकडून. खूप उपकार झालेत साहेब, thank you. मग महिपत फोन ठेवतो. मित्रांनो, महिपत खूपच खुश झालेला असतो. आता हे साक्षी ऐकते आणि विचारते, कोणाचा फोन होता अण्णा? तेव्हा महिपत म्हणतो, सावंत साहेबांच्या सेक्रेटरीचा, आश्रमशाळेवरचा स्टे उठणार. मग साक्षी खुश होऊन म्हणते, अण्णा म्हणजे आपल्या रिसॉर्टचे काम सुरू होणार तर? तर महिपत म्हणतो, सुरू झालं. तू म्हणत होतीस ना ह्या राजकारण्यांच्या नादी लागू नका म्हणून, शेवटी कोणी केलं काम? त्यांनीच ना. आश्रमशाळेवर काम सुरू झालं. आता बघू ना तो अर्जुन सुभेदार कसा आडवा येतो ते. मित्रांनो, आता इकडे बघा, सायली ऑफिसमध्ये आलेली असते. तेव्हा प्रियाही येते. तेव्हा ती प्रियाला म्हणते, बघितलंस ना प्रिया, हे ऑफिसमध्येच आहेत. आता कळलं ना तुला यांच्याबद्दल जास्त माहिती कोणाला असते ते? तेव्हा मित्रांनो, मग सायली थोडं पुढं येऊन बघते तर खुर्चीवरती अर्जुन नसतो. मग तिलाच आश्चर्य वाटतं. तेव्हा प्रिया म्हणते, आता कळलं सायली, अर्जुनबद्दल सगळं कोणाला माहीत असते ते? सायली, तू ना अर्जुनच्या बाबतीत माझ्याबरोबर वाद घालायला जाऊच नकोस, अशीच तोंडावर आपटशील.
काय आहे ना सायली, तुझा नवरा प्रत्येक गोष्ट मला सांगूनच करतो. तुला अजून काय पुरावा आहे का? अर्जुन आता रेनबो कॅफेमध्येच गेलाय याच्यावर विश्वास बसलाय ना तुझा? मित्रांनो, मग सायली लगेच अर्जुनला फोन करून विचारते, तुम्ही कुठे आहात असं विचारते. तेव्हा अर्जुन म्हणतो, असं का विचारताय तुम्ही? आता मी लंच मीटिंगसाठी रेनबो कॅफेमध्ये आलोय. हे ऐकून आता सायलीला आश्चर्य वाटतं आणि ती फोन कट करते. तेव्हा प्रिया हसते आणि अर्जुनच्या खुर्चीवर जाऊन बसते आणि म्हणते, काय झालं सायली, मी सांगितलेलं खरं आहे ना? अर्जुन आता रेनबो कॅफेमध्येच आहे ना? मग सायली चिडते आणि प्रियाला म्हणते, यांच्या खुर्चीवरून उठ. तेव्हा प्रिया म्हणते, अगं तुला माहीत आहे का अर्जुनची खुर्ची आहे, निदान एवढं तरी नवऱ्याबद्दल तुला माहिती आहे का? मग सायली प्रियाच्या हाताला धरून उठवत असते. तेव्हा प्रिया चिडते आणि म्हणते, अगं इतकं चिडून काय होणार आहे? तुझा नवरा तुझ्या हातातून केव्हाच निसटून गेलाय अगं. आणि तुझे जे हे आहेत ना ते त्यांची खुर्ची हसत हसत मला देतील आणि सगळे अधिकार, सगळे मान हे सुद्धा मलाच देणार आहेत. सायली म्हणते, तू आता तुला हवी तेवढी स्वप्न बघून घे, पण एक गोष्ट सांगून ठेवते प्रिया. आता प्रिया सायलीचा हात पकडते आणि म्हणते, स्वप्न नाही, हे सगळं लवकरच खरं होणार आहे. तेव्हा तुझ्या थोबाडीत बसणार आहे, जशी काल तू माझ्या थोबाडीत मारली होतीस. मित्रांनो, मग सायली हसून म्हणते, हां त्याचा राग आहे तर. पण प्रिया एक गोष्ट लक्षात ठेव, तुला जे करतेस ना त्यात यश मिळणार नाही. माझा नवरा फक्त माझाच राहणार आहे. मग सायली निघून जाते. तेव्हा प्रिया पुन्हा अर्जुनच्या खुर्चीत बसते आणि म्हणते, काल माझा इगो हर्ट केलास ना, आज तुझी टर्न होती. हातातून वाळू निसटते ना तसाच तुझा नवरा हातातून निसटून जाईल सायली. प्रिया आता खूपच चिडलेली असते. आता इकडे महिपत व नागराज बोलत असतात तेव्हा ते प्रतिमाला कसं मारायचं याबद्दलच बोलत असतात आणि हे साक्षी ऐकते. तेव्हा ती चिडते आणि म्हणते, अण्णा तुमचा प्रतिमाला मारायचा प्लॅन सुरू आहे का? अण्णा मी किती वेळा सांगायचं की जगातल्या प्रत्येक प्रॉब्लेमवरती एखाद्या माणसाचा खून करणं हे सोल्युशन नसू शकतं. तुम्हाला कळतंय का अण्णा, ऑलरेडी एका खुनाच्या केसमध्ये आपण अडकलोय. मित्रांनो, मग महिपत साक्षीला शांत बसायला सांगतो. तेव्हा महिपत म्हणतो, अहो नागराज शेठ, त्या प्रतिमा ताईला मारायचं कॅन्सल. मग भले मला तुरुंगात जावं लागलं तरी चालेल, पण प्रतिमाला नाही मारायचं. तेव्हा नागराज म्हणतो, वा रे वा, तू काय एकटाच जेलमध्ये जाणार काय? माझ्या वहिनीला जर कळलं तर प्रिया खरी तन्वी नाही म्हणजे मी आणि प्रिया तुझ्या पाठोपाठ येणार तिथे खडी फोडायला जेलमध्ये, मग त्याचं काय करणार? तेव्हा महिपत म्हणतो, अहो नाही.
त्याच्यावर काहीतरी उपाय असणार ना माझ्या पोरीकडे. म्हणूनच तर ती म्हणते नाही मारायचं प्रतिमाला. साक्षी, कळलं का तुला? उद्या प्रतिमाला आठवू शकतं की प्रिया खरी तन्वी नाही. मग आता सांग, यावर काय तुझ्याकडे उपाय आहे? तेव्हा साक्षी मान हलवून नाही असं सांगते. महिपत म्हणतो, नाही ना, मग थोबाड बंद ठेवायचं. बापाच्या समोर जास्त थोबाड नाही चालवायचं, फक्त कान उघडे ठेवायचे. नागराज शेठ, कधी मारायचं प्रतिमाला? तेव्हा नागराज म्हणतो, प्रियाला सांगितले मी, नजर ठेव, आपला माणूस तिथपर्यंत पोहोचू शकेल अशी परिस्थिती तयार झाली की ती आपल्याला सांगेल, तेव्हा आपण प्लॅन करू. याला फार वेळ नाही जाणार. तेव्हा महिपत म्हणतो, फक्त एक करा, ऐनवेळी सांगू नका. मित्रांनो, आता इकडे प्रिया गाणं गुणगुणत असते, निवांत हॉलमध्ये बसलेली असते. तेव्हा सायली किचनमध्ये काम करत असते. सायलीला त्रास होण्यासाठी प्रिया मुद्दाम किचनमध्ये जाते आणि तिच्या शेजारी उभं राहून गाणं गुणगुणत असते. तेव्हा सायली तिला म्हणते, अगं मला काम करू देणार आहेस की नाही? तेव्हा प्रिया म्हणते, कर ना मग, मी कुठे तुला अडवले. मित्रांनो, इतक्यात लॉन्ड्रीवाला कपडे घेऊन आलेला असतो. मग सायली जाते आणि त्याच्याजवळचे सगळे कपडे घेते. तेव्हा कपडे जास्त असल्यामुळे सायलीच्या हातातून ते खाली पडतात आणि हे बघून प्रिया म्हणते, अगं हळू, उगाच माझा राग कपड्यांवर का काढतेस? मित्रांनो, सायलीला प्रियाचा खूप राग आलेला असतो, पण ती काहीच बोलत नाही. इतक्यात विमल भाजी घेऊन येते. तेव्हा ती सायलीला कपडे उचलण्यासाठी मदत करते. तेव्हा प्रिया म्हणते, विमलताई, तुमच्या या सायलीताईंना ना साधे इस्त्रीचे कपडेसुद्धा सांभाळता येत नाहीत हो. तेव्हा विमल म्हणते, कसं आहे ना तन्वीताई, आमच्या सायलीताई सगळं घर सांभाळतात, ही बारीक सारीक कामं करायला मी आहे ना. पुढच्या वेळीपासून मी नीट करते हां सगळं. तेव्हा सायली म्हणते, जाऊ दे विमलताई, नका काय बोलू. कपडे उचलून झाल्यानंतर विमल सायलीला म्हणते, सायलीताई, तुम्ही गोपाळकाल्यासाठी काय काय लागणार ना त्याची यादी दिली होतीत, मी ते सगळं घेऊन आले. तेव्हा सायली म्हणते, तुम्ही या साड्या आईंना द्या आणि आधी आराम करा, मी आलेच. तेव्हा मित्रांनो, प्रिया लगेच मुद्दाम अर्जुनला फोन केल्याचं नाटक करते, ते सायलीला मुद्दाम दाखवत असते. तेव्हा ती म्हणते, अर्जुन लवकर ये ना, बघ ना आपली लंच डेट कॅन्सल झाली, निदान डिनर तरी एकत्र करूयात. मित्रांनो, सायली ऐकत असते. प्रिया म्हणते, अर्जुन मला माहिती आहे तुझं माझ्यावर किती प्रेम आहे ते, I miss you too. तेव्हा मित्रांनो, प्रियाची नाटकं बघून सायली प्रतिमाच्या खोलीमध्ये जाते आणि प्रतिमाचे कपडे कपाटामध्ये ठेवते. तेव्हा ती प्रतिमाशी थोडंसंच बोलते आणि पुन्हा ती किचनमध्ये येते. प्रिया हॉलमध्येच बसलेली असते. सायली किचनमध्ये काम करत असते. इतक्यात अर्जुन बायको बायको अशी हाक मारत येतो. तेव्हा प्रिया उठते आणि त्याला आपल्याजवळ बसायला सांगते.
तेव्हा अर्जुन म्हणतो, नको, मी फ्रेश व्हायला जातोय. तेव्हा प्रिया म्हणते, असं काय करतोस, बस ना थोडा वेळ. तुला कॉफी हवी का? सायली, अर्जुनसाठी आणि माझ्यासाठी कॉफी कर. तेव्हा अर्जुन म्हणतो, स्ट्रॉंग कॉफी हवी. तेव्हा सायली लगेच म्हणते, हो हो करते तुमची स्ट्रॉंग कॉफी. प्रिया म्हणते, तुझा आजचा दिवस कसा गेला रे अर्जुन? मित्रांनो, प्रिया अर्जुनला मुद्दाम प्रश्न विचारत असते. तेव्हा अर्जुनचं लक्ष मोबाईलमध्येच असतं. प्रिया काय विचारते याकडे तो लक्षच देत नाही. प्रिया म्हणते, खूप दमलास का रे? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो हो. मग प्रिया म्हणते, म्हणूनच आपल्याला आपली लंच डेट कॅन्सल करावी लागली बघ. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो हो. आता प्रिया सायलीकडे बघते तेव्हा सायलीला हे ऐकून राग आलेला असतो. मग प्रिया म्हणते, अर्जुन तू आता फ्रेश हो, मी पण येते, मग आपण एकत्र कॉफी घेऊ. तेव्हा बाय अर्जुन, सी you. तेव्हा अर्जुनही तिला बाय सी you असं म्हणतो. नंतर प्रिया तिथून निघून जाते. तेव्हा अर्जुन किचनमध्ये जातो, त्याला पाणी हवं असतं. तो पाणी पित असताना सायलीशी बोलतो. तो म्हणतो, तिचं तोंड बघितलं तरी मला राग येतो आणि हे प्रेमाचं नाटक करायचं म्हटलं ना खूप त्रास होतो. तेव्हा सायली म्हणते, हो का, खूप त्रास होतो का? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो सिरियसली. मग सायली म्हणते, नाही सोपं आहे, हवं हवंसं वाटत असेल. तेव्हा अर्जुन म्हणतो, असं का बोलताय? मित्रांनो, मग सायली अर्जुनवर चिडून जात असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, अहो तन्वी स्वतः आलेली ना माझ्याशी बोलायला, तुम्ही माझ्यावर का चिडताय सांगा ना. आता सायलीला अर्जुनचाही राग आलेला असतो, म्हणून ती रागाने तिथून निघून जाते. मग अर्जुनही तिच्या पाठोपाठ जातो. आता इकडे पूर्णाजी आणि कल्पना बोलत बसलेले असतात. तेव्हा कल्पना म्हणते, पूर्णाई यांनी जे गिफ्ट प्रतिमाला दिलं होतं ना, म्हणजे तिच्या रूममध्ये ठेवलं होतं ना, ते तिला सापडलं. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो का, हे तुला कोणी सांगितलं? तेव्हा कल्पना म्हणते, अहो ती कशी सांगेल, प्रतिमा तर आपल्याला वाऱ्यालासुद्धा उभं राहून देत नाही. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो ना, मग कोणी सांगितलं तुला? तेव्हा कल्पना म्हणते, सायलीने सांगितलं. ती जेव्हा प्रतिमाच्या खोलीत गेली होती ना, तेव्हा ते फोटो कोलाज भिंतीला टेकून ठेवलं होतं. याचाच अर्थ प्रतिमाने ते बघितलंय. लगेच पूर्णाजी म्हणतात, देव पावला बाई, आता तरी तिला काहीतरी आठवू दे. महिना होत आला तिला येऊन, पण अजून परिस्थिती आहे तशीच आहे. कल्पना म्हणते, एक महिना खूप कमी आहे पूर्णाई. आपल्याला अश्विनने काय सांगितलंय, आपण प्रतिमाला वेळ द्यायला हवा. तिला स्वतःहून काय आठवतंय का याच्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, तसंच करूयात. आता एकामागून एक सण येत आहेत, आपण सगळे सण साजरे करूयात. कल्पना, जन्माष्टमीची तयारी केलीस ना गं? तेव्हा कल्पना म्हणते, पूर्णाई तुमची नातसून असताना मी कशाला बघू? सायलीचं चौफेर लक्ष असतं बघा. सणवार, स्वयंपाक पाणी, तुमची औषधं हे सगळं तीच बघते ना.
मग पूर्णाजी म्हणतात, तिला म्हणावं हे सगळं बघता बघता नवऱ्याकडे लक्ष द्यायला विसरू नकोस. मग कल्पना म्हणते, अर्जुनकडे तर सायलीचं अगदी बारीक लक्ष असतं. अर्जुन जरा जरी शिंकला ना तर लगेच सायलीचा काढा तयार असतो. मग दोघेही सायलीला हसायला लागतात. आता इकडे रूममध्ये आल्यानंतर अर्जुन म्हणतो, तुम्ही का चिडलात? आता माझं काही चुकलंय का सांगा ना, मला कसं कळेल? तेव्हा सायली म्हणते, सांगते ना, प्रिया तुमच्याशी बोलायला आली म्हणून चिडायला मी काही मूर्ख नाही. पण तुम्ही जेव्हा जेव्हा माझ्यापासून काही लपवलं किंवा माझ्याशी खोटं बोललात तर मी चिडणारच आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, आता मी काय लपवलं? मग सायली रागातच म्हणते, तुम्ही कुठे जाता, काय करताय हे मला माहीत असतं? नाही. कोणाला माहीत असतं? तुमच्या प्रिय बालमैत्रिणीला. तेव्हा अर्जुन म्हणतो, म्हणजे तन्वीला? अहो, अशी कुठली गोष्ट आहे जी मी तुम्हाला नाही आणि तिला सांगितली? तेव्हा सायली म्हणते, आता वेड पांघरून पेडगावला जाऊ नका. मग अर्जुन म्हणतो, पेडगावला? आता हे कुठे आहे, मी का जाऊ? मित्रांनो, ही म्हण आहे हे अर्जुनला समजतच नाही. मग सायली सांगते, अहो ही म्हण आहे. बर तुम्ही विषय बदलू नका. तुम्ही आज जेवायला बाहेर का गेला होतात? तेव्हा अर्जुन म्हणतो, अहो मी माझ्या ऑफिसच्या गोष्टी तुम्हाला कधीच नाही ना सांगत, मग यात काय स्पेशल होतं? तेव्हा सायली म्हणते, स्पेशल हे होतं प्रियाला सांगितलं, मला नाही. अर्जुन म्हणतो, सायली मी तिला का सांगू माझ्या ऑफिसच्या गोष्टी? तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. मग सायली म्हणते, तुम्ही नाही सांगितलं, ती तर म्हणाली की तुम्ही लंच डेटवर जाणार आहात, पण मीटिंगमुळे कॅन्सल झालं ते. तर अर्जुन म्हणतो, काहीही सायली. मित्रांनो, मग अर्जुनला आठवतं की सकाळी चहा घेत असताना तन्वी माझ्या शेजारी होती, तेव्हा हा मेसेज तिनेही वाचला असणार, म्हणूनच तिने तुम्हाला असं सांगितलं. तेव्हा सायली रागाने बघत असते. अर्जुन म्हणतो, असं का बघताय? तेव्हा सायली म्हणते, असंच झालंय ना नक्की? तर अर्जुन म्हणतो, हो नक्की, शपथ. तेव्हा सायली म्हणते, ठीक आहे, तेवढा विश्वास आहे माझा तुमच्यावर. मित्रांनो, मग सायली अर्जुनला डायरी आणि पेन देते आणि सांगते, यामध्ये तुमची सर्व दिनचर्या लिहून ठेवा, म्हणजे मला समजेल तुम्ही काय करता, कुठे जाता, कुणाला भेटता, कोणाबरोबर कॅफेला जाता. मित्रांनो, दिनचर्या म्हटल्यानंतर अर्जुनला काहीच कळत नाही. नंतर सायली सांगते, तुमचं सगळं शेड्यूल याच्यामध्ये लिहून ठेवा. तेव्हा अर्जुन म्हणतो, ठीक आहे. आता उद्याच्या भागामध्ये प्रिया अर्जुनला भेटण्यासाठी त्याच्या रूममध्ये चाललेली असते आणि हे सायली बघते आणि तिच्या पाठोपाठ जाऊन ती प्रियाला थांबवते. तेव्हा प्रिया आणि तिच्यामध्ये वाद होतो. तेव्हा प्रिया सायलीला ढकलून देते आणि सायली जिन्यावरून खाली पडते. हे आता अर्जुन पाहतो आणि सायलीला वाचवण्यासाठी तो पुढे जातो. बघूयात मग काय होतंय ते उद्याच्या भागामध्ये. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.